जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार. आज उदगीर -उदगीर येथील सामान्य रुग्णालयामध्ये आम्ही आलो आहोत. उदगीरच्या सामान्य रुग्णालयामध्ये अनेक घाणीचे साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. अनेक ठिकाणी घाण पसरले असताना सुद्धा प्रशासन या ठिकाणी बघायची भूमिका घेऊन गप्प असेल तर बहुजन विकास अभियानाचा गप्पा राहणार नाही. कारण आग्रा रुग्णालय या ठिकाणी अनेक सुविधाचा अभाव आहे. अनेक सुविधापासून रुग्णाला वंचित ठेवण्यात येत आहे. मग त्याचमध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे रुग्णाला विशेष संकट निर्माण झालं आहे. पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे, या ठिकाणी रुग्णालयामध्ये, एवढ्या मोठ्या रुग्णालयामध्ये तालुक्याच्या जर घाण होत असेल तर प्रशासन काय करताय? प्रशासन अंधार झालाय का? हा सवाल बहुजन विकास अभियानचा आहे. ज्या ठिकाणी घाण निर्माण झाली आहे त्या त्या ठिकाणची घाण त्वरित निर- त्या ठिकाणी दुरुस्त करून, साफ करून रुग्णाला न्याय देण्याचं काम प्रशासनाने करावं, ही बहुजन विकास अभियानची रास्त मागणी आहे. आणि उदगीरमध्ये रुग्णसेवा अत्यंत महाग झाली आहे. गोरगरीब जनता या ठिकाणी येते, अगोदरच लोक आजारी असतात आणि त्याच्यामध्ये दुसरा आजार यांच्यावर घाणी साम्राज्य निर्माण होऊन दुसरा आजार त्या ठिकाणी होत आहे. बहुजन विकास अभियान प्रशासनाला जाहीर करण्यासाठी प्रचंड असे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. दवाखान्यासमोर आंदोलन बसणार आहोत. येत्या चार ते पाच दिवसामध्ये ही सर्व घाण जर साफ नाही झाली तर बहुजन विकास अभियान आंदोलनाचा मार्ग करणार आहे. सांगू इच्छितो. जय हिंद.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.